घेतलंय पट्टा कापायला. आता ही नवी ओरिंग इथे टाकायची आपल्याला याच्यात अशी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. हे बघा आपलं new holland आहे, त्याच्या नाही पट्ट्याचे बॉल पडून जाऊ राहिली. हे एक, हे एक आणि इकडं इथून पण निघू राहिले आता. जसं का इकडचं निघेल पा थांब. हे बघा, अशी बॉल निघून जाऊ राहिले. तर आता आपण काय करायचं, त्याला पट्ट्या हे आणले, पट्ट्या बदलायची आपल्याला त्याच्या त्या. म्हणजे हे कट करून घेणार आपण आणि हे कट करून इकडं परत दुसरं नवीन टाकणार. आणि साकाची नट बीट सगळं प्रॉपर करून घ्यायचं, टेन्शन ठेवायचं. हिची गाळी बिळी काय असेल थोडीफार ती गाळी बिळी भरून घेऊ, म्हणजे त्या नवा जास्त होऊन जाईल तो. तो आता किती वेळ लागतो काय नट बिट आता ही हे पिना बदलून टाकू, इकडं जाड करू थोड्याशा. ही का पिन आहे का, ही का पिन राहिली, हे काय आहे? पाहुणे डायरेक्ट फिक्स फिक्स करून टाकू सगळं, आता टेन्शनच नाही. म्हणजे कुठंच ठेवायचं नाही परत. आता आता खोलून घेऊ सगळं, पट्ट्या बिट्ट्या सगळ्याला गाळ्या भरून घेऊ. गाळे काही हाताचीच भरावं लागतील ना, बाकीचं त्यांचं काही नाही, पट्ट्याला काय होईल नाही खालच्या. आणि ते खाल्ला चिवचिन टाकण्याचे एक एक कडी टाकून चिवचिन टाकून घेऊ, म्हणजे टेन्शनच नाही, खतमच विशेष शेवट होऊन दिला का आता. हो का आता काय हे खोलू राहिले पाहुणे, खोलून घेऊ द्या. हे सोन्या गेलं तिकडे काना नसते, पट्टे इकडं पडेल, खोललंय सगळं, साखळा एकमेकाला बांधले त्यांनी. आणि आपला ऑक्झरी वाले ना इथून बदा बद ऑइल गाळायचं, त्याच्यामुळे आपण कुठे जाय ते कवर कुठे गेलंय ते खोललं. हे बा मायला आपण हे खोललं, मग याच्यात ही ओरिंग काढली, ही ओरिंग खराब झाली, मग ती बदलून घेऊ. गोर पाणी सापडून राहिली, मोकळं बसलं का आपल्याला काही नाही काही सुचत, बसवत नाही ना मग गपचूप. सापडले का पाहुणे रॅकावर तारीमध्ये ओरिंग आठ किलो होत्या, पण नाही ना विचारा हे याच्या अशा ह्याच्यात ओरिंग आठ किलो होत्या ना आणलंय, अशा ह्याच्यात आठ किलो होत्या.
चाटक्यावर होत्या त्या कोणी परत काढ काही कळा.
या याच्यात पा बरं, याच्यात असतील लय बोरिंग होत्या, पत्तीने ओरिंग होत्या आहे ना.
बारीक बिरीक होत्या त्या.
हम्म हे रॅक पा आमची परिस्थिती, मटेरियल कुठे गेलंय असं मटेरियल भरली गुंतून. या बाय या बाय बाय इकडं पा ओरिंग या दिसल्या का? ओरिंग भेटली, कंप्लीट काम होईल आता. ही पाहिजे मा माप्पा. जय बाब्बा की नाही, नाही मोठी ती, ती जाडी पाती, हा ती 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 थोडी छोटी
हम्म.
नाही, ती मोठी नाही का? ठीक आहे जाऊ चला, काही विषय नाही. आपण काय करू, हिची मापात घेऊनच येऊ ना. हा
ही खाली टाका ना त्याच्यात घुसरून आणि ही वरून दाबा.
कोणची
ही खाली दाबा.
नाही हो पाहुणे, असं काही नाही चालत, ऐसे ऐसे कुछ भी नहीं चलता, वो प्रॉपर ही करना पड़ेगा, नहीं तो बादा बद आई पड़ेगा वापिस से.
हम्म?
नाही ना नाही बाई इकडे इकडून थांबा काढा. ही बेरिंग कुठं बस पा, सॉरी अशी होती याच्यावर कंप्लीट याच्यावर होती बेरी ही, म्हणजे ही प्रेस करून धरीत वैरच वायसर त्याला
हम्म. हम्म.
तिरपून जाईल, फाटून जाईल, तुटून जाईल.
हम्म.
ई बोरिंग तुम्ही कोण सोन्या माझ्यासोबत आता यायला ये आता आज ऑइल निघून राहिलं ना गो मग काय करत्या घ्या ना ते आवरण बादल तेरा नाही ते नाही ती नाही बसणार, ती जाडी होईल.
हम्म. हम्म.
मी या ओरिंग घेऊन येतो. सोडा सोडा अजून
मा अंदाज हे फोर व्हील वाजतो बरं का याचा.
ते ना रस्त्याने हे असलं का होतो काय रस्त्याने पडलं असले ई परा जब्बर आहे. लावा नळी ट्रॅक्टर जळ रे सोन्या. आता याच्यात आपण टायर मी पाणी भरू राहिलो. जुगाड पा आमच्या कसं आहे. वर बस पिटीवर टाकायला वर बस ना पाऱ्या गिअर पाहून घे, नाही डायरेक्ट पुढचं गिअर लावून देशील ना. हा पिवळा गिअर आहे पाय दे ऍक्सिलेटर सोड. आलं का पाणी? थांबे थांबा. चालू केला आता आणि मी टायर मध्ये पाणी भरू राहिलो. हे जुगाड आहे आपलं, या दोन साखळ्या बिळ्या करून घेऊ. टायर जे टाकले त्याच्यानंतर पाणी भरलं नव्हतं आपण, पाणी भरून घेऊ राहिले. एक साधारण दोनशे सव्वा दोनशे लिटर पाणी बसलं याच्यात. बघू आता किती बसतं. आम्हाला वणीला जायचंय, पाणी भरून घेऊ आधी. तर एक टायर झालंय. पाहुणे वाल घ्या आधी, आधी हातात वाल घ्या, वाल वाल घ्या ना वर आहे पावर. झालंय भाई टायर पॅक. आता पायाची धावा सोडून दिली. कुठे गेले? काय अडचण त्याला, काय होत नाही पाण्याला, काय अडचण नाही, ते तर हवा आहे. आता विषय आहे की आता एवढं थांबलो म्हटलं चालू चालू एकदा, आता एकदा भरूनच देऊ म्हटलं, टेन्शन. गोर पाहुणे भेटली, लावा नळी चला. ओके डन. दे रेस दे रेस बस. आता कुठं राहणार नाही आपलं, पाणी भरून गेलं, टेन्शन नाही. एकदा पाणी भरलं आता परत हवा काढ सोडली, म्हणजे एअर काढला आता. आता राहिली एवढं हवा निघून जाईल. एकदा चव चाक फुल भरल तो आता लावून द्यायची. थांबा ना, लावून द्या, लावा ती हवा दवा काही नाही, काही नाही, एवढं राहू द्या, एवढी हवा पाहिजे पण, नाही तर नको परत हे व्हायला, राहू द्या. कर चालू.
एक पंधरा वीस मिनिटं लागले फक्त पाणी भरायला. आलोय आपण आता उन्हीला, घेतलंय पट्टा कापायला. येड एक आहे. आता हा बॉल सरळ करून राहिला याची बॉल सरळ करून गेला ते एक आपल्याला भेटलं नाही म्हणून डबल बॉलची आणली सिस्टीम. आणि ते ते कापूला तिकडं त्याला हे मोठ्या होलचं टाकायचं आहे असं. याचं निवाळच काय एक साईडला मोठं आहे आणि दुसऱ्या साईडला छोटं आहे, त्याच्यामुळे अशी अडचण आहे, भेटती नाही वस्तू लवकर. आता मग अल्टर केलं सगळं जुगाड. आता हा बॉल फिरून नाही राहिला, हा बॉल फिरवायचं काम चालू आहे. बॉल फिरून घेऊ. हा
थोडं चाललं का आपोआप मोकळे होत.
हा पण आता करून घेतो, टेन्शन नाही ना, मोकळं. टेन्शन चालू तिकडं काम चालल्या. हे बॉल फिरून घेऊ. सगळा पाच सहा व्हिडिओ पडेल. आता पट्टी वेल्डिंगला घेतली. पट्टी वेल्डिंग करून आधी एक तोंड घेऊन मग दुसरं तोंड घ्यायला लागेल, मग हे घ्यायचं, मग हे कापायचं. पण आपण हे छोटं नव्हतं म्हणून आता हे अशी घ्यायला लागले, हे अल्टर केले, हे पिन तिकडं फिक्स बसते म्हणून आता हे घेते तिकडं. एक एक कुटाने एक एक स्ट्रगल, एक एक स्ट्रगल, अवघड आहे. भूक लागली पण आता एवढं झालं की घरी जाता येणार. आधी वेल्डिंग करून घेऊ मग पाहू मग पुढं पाहू. आता चालू आहे वेल्डिंग, त्यांची वेल्डिंग चालू आहे तर आपण बसतो मस्त थोडं वेळ एडिटिंग करून घेऊ. मग काय आता चालल्या मग आपण निवडलं सगळं झालं क्लिअर जवळपास, लाईट बीट सगळं टाकले, फक्त इथं तो एक लोगो थोडं लोगो राहिला आहे, कारण की ते भेटून राहिलं. काल मी विचारलं, मी भेटून राहिलं. आणि आता एक ऑइल शील एवढं की बदलेला हा पार्ट आपण, पण तरी त्याचं ऑइल शील टाकायचं आहे, ऑइल शील टाका राहिलं. बाकी इकडं लिकेज कुठून आहे, ही नळी थोडीशी ठीक. आता ही नळी पण नवी घेऊन यायची, नवी बदलून टाकायची. इकडचं क्लिअर, इकडचं क्लिअर आहे, सगळं केलं. काल पट्ट्यांचं पण जुगाड करून घेतलं, पट्टे बिट्टे क्लिअर केल्या सगळं एकदम टट, एकदम टाईट करून टाकलं सगळं. बस बस ठेवलं नाही, बळबळीच कमी केलं. आणि हे पण खोललं आहे इथलं, नेमकी ओरिंग सोन्याच्या खिशात नेऊन गेली. तो आता आरग थोड्या वेळाने टाकून घेऊ. गाडी बिडी भरून सगळं करून घेतले, एकदम प्रॉपर झालं, कोणशी नाही राहील. गाडीची बी फुल सर्व्हिसिंग करून आणली आता, खुदबस नाही, कामं कमी त्याच्यामुळे मेंटेनन्स करून घेऊ म्हटलं, नंतर बरं सगळं आता. एक नागराची शीड पडेल तिकडं पडेल, ही ही न्यायची वेल्डिंगला, ही नेऊ. पण आधी आता तोवर काम चालू गाडीचे टायर ठेवायला लागतील, हे सगळं भांगार आवरायचं आहे, सगळं प्रॉपर होऊन जाईल, का टेन्शन नाही. ठीक आहे, जाऊन जेवण करू, बघू आता काय आता ठीक नाही तर व्हिडिओ बघ उद्यापासून कंटिन्यू.
आता याला काय घेऊन बसलोय आणि आपण ही जुनी ओरिंग होती ती काढून टाकायची आणि ही नवी. आता ही नवी ओरिंग इथं टाकायची आपल्याला याच्यात अशी एकदम प्रॉपर. आणि ही बसली का त्याच्याहून ही वायसर एक ही वायसर टाकायचं आहे, म्हणजे ओरिंग त्याच्यामध्ये ही रपा रप प्रेस होऊन जाईल. सकाळी सकाळी कुतबे लागत आहे मग गप बस होत नाही आपल्याला, दुसरं काही नाही. म्हणून विषय हा काही ना काही करीतच राहतो मी. बरं रे, काही ना काही काही ना काही केलं पण पाहिजे. ओके, आता हे बसलंय. आता हे बसणं खूप अवघड आहे याच्यात. त्या त्याला या याची एक नट काढून घेऊ आपण आधी. ओके डन. आणि I think असं राहील. आणि त्याच्यात हे बसवणं खूप कठीणकारक राहतं. बसलं डन. टाईम नाही लागला, टाईम नाही लागला बसवायला. बसलोय आता हे. ए तिरे मा क्या क्या बसलोय आता, बसलोय आता. हे हे बसून घेऊ, नट टाकू याच्यात, करू चेक लीक राहतं काय. आता राहिलं तर नको लीक, नाही तर वाढवायचं काम आहे एक एक. <laughs> निवारण क्लिअर झाला. आता फक्त राहिलं काही असंच किरकोळ किरकोळ पाहायचे. फोर व्हीलचे बिरिंग आहे ते ऑर्डर केलं, ते हे राहिलं येईल घ्यायला जायचे थोड्या, तेवढं घेऊन आलं का म्हणजे टेन्शन नाही. आता तेवढं फिट करून घेऊ आपण लवकर कुतबीने. हा फायनली <clears throat> आपलं जोडणं झालंय बघा. इथून जे आपलं लीक होतं म्हणजे इथून निघायचं याच्यातून, इथून ते ओरिंग गेल्यामुळं मग आता एकदम टाईट झालंय आता एकदम ओके. हे क्लिअर करून घेतलं ऑक्झरी वार, म्हणजे इथं नागऱ्याला न आपण लवकर नागर जोडती नाही, यावरती जोडेल पण नाही, ते लिकेज होतं त्याच्यामुळे क्लिअर करून घेतलं. जवळपास निवारण सगळं झालं आपलं. फोर व्हीलचं फक्त बिरिंग ते टाकायचं एवढं क्लिअर झालं, क्लिअर झालं, काय विषय राहिला नाही, सगळं संपलं नाही. आता भेटूया उद्या.